रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मालाची साईज, कलर, शायनिंग, चमक ही आहे रामा ॲग्रोटेकच्या जैविक खताची कमाल.
बाकीच्या औषधांपेक्षा रामा ॲग्रोटेकचं निमकरंज, ओरिजिनल निमकरंज हे सगळ्यात चांगलं आहे.
नमस्कार, रामा ॲग्रोटेक बारामती भारतातील जैविक क्षेत्रातील कंपनीद्वारा मी आज आलो आहे बळीराजा मित्र माझे महेश विठ्ठल दळवे, मुक्काम पोस्ट लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. आता हा डाळिंबाचा तिसरा शूट आहे. पहिला शूट बघितला आपण कळी सेटिंगच्या अवस्थेत, दुसरा सेटिंग बघितला आपण सेटिंग अवस्था आणि हिरव्यातला. आता हा लास्ट शूट आहे आपला तिसरा, तो आहे हार्वेस्टिंगचा. तर आपण बघतोय आज मालाची शायनिंग, चमक, फुगवण बघणार आहोत आपण या शूटच्या माध्यमातून. प्रथमतः आपण जे आपले बळीराजा मित्र आहेत त्यांच्यावर माहिती घेऊया. नमस्कार दळवी साहेब, तुम्ही आपल्या पानगळ तारीख किती आपल्या प्लॉटची या?
नमस्कार. आपल्या एकोणीस डिसेंबर, वीस डिसेंबर
वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, बरोबर.
चोवीस
साधारण आपले आपल्या प्लॉटला आता साडेसहा महिने पूर्ण होत आले. हां, बरं, तुम्ही सुरुवातीपासून काय वापरलं ह्याला आपलं?
पूर्ण होत आले. सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट वापरलेत.
म्हणजे सुरुवात मी पहिल्या पाण्यापासून काय केलंय, म्हणजे सेटिंगला, माल फुगायला.
पहिल्या पानापासून वापरले रामा ॲग्रोटेकचे माल बघा.
आता सध्या आपलं काय चालू वापरलं आपण या सध्या चालूला माल फुगवण्यासाठी?
सध्या सायसाठी बायोसृष्टी म्हणून वापरले.
बायसृष्टी साईज वापरलं, बरोबर. आता बघतो आपण आता आपल्या भागात पाऊस भरपूर झाला आहे, हा लोकांच्या बागांना नव्याण्णव टक्के बागा फेल आहे त्या. हां, तुमचं काय मत आहे तुमच्या बागेबद्दल?
मी आम्ही ह्या बागेबद्दल समाधानी आहे.
हां, म्हणजे बघा आपण त्या काय वापरलं आपण आपलं बाकीचे लोक बाग बघतो बागा तेल्या डांबऱ्या खाड्या सगळ्या फेल गेल्या बागा, आपण का वापरलं त्यासाठी?
निमकरंज.
हां, नेमकं वापरलं, बरोबर. शेतकरी मित्रांनो, आता ह्या परिसरात धाराशिव जिल्ह्यामध्ये बघा म्हणा किंवा परांडा बऱ्याचशा लोकांच्या बागा नव्याण्णव टक्के फेल आहेत. त्यांनी काय केलं, केमिकलच्या फवारण्या भरपूर केल्या त्या, पण आपण काय केलं साहेबामार्फत फक्त हे निमकरंज वापरले, निमकरंज कापूर वापरलं, बरोबर. तर मालाला काय झालं, मालाला कलर, शायनिंग, चमक. शिवाय तुमच्या बागेत तेल आहे का, डांबरे आहे का?
नाही नाही तेल्या डांबऱ्या खरड्यात
तुम्ही रोगाला काय केलं, ह्याच्यावर मात केली, कशा मदत केली? निमकरंज, बरोबर.
निमकरंज, ओरिजिनल निमकरंज.
आता बघतो तुम्ही मालाला शायनिंग चांगले, चमक चांगले, साईज बाबतीत काय, साईज किती झाली बरं माला साधन आपल्या?
साईज चारशे प्लस आहे,
हां, चारशे ग्रॅम प्लस साईज झालेली आहे. जवळजवळ तुमचा पन्नास टक्के माल कसा आहे, चारशे प्लस आहे.
चारशे प्लस आहे.
आता मार्केटला बघितलं सगळा माल कसा येतोय, खराब माल येतोय, पण आपला बघितलं तर एक्सपर्ट क्वालिटी माल काय कसं काय आपण ह्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही, बाहेरचं रासायनिक वापरले का आपण वापरलेलं नाही.
एक्सपोर्ट क्वालिटी. नाही नाही.
आता जे बळीराजा बघतायत तुमच्या ह्या परांडा तालुका किंवा धाराशिव जिल्हा, तुम्ही त्यांना काय सांगू शकता आपल्या औषधाबद्दल?
आपल्या ह्या परिसरातील लोकांनी एक सांगू शकतो की आपले जे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट वापरल्यानंतर कुजव्या, तेल्या, डांबऱ्या, खरड्या व त्यासाठी नि ओरिजिनल निमकरंज हे प्रोडक्ट चांगलं आहे. आणि माल फुगवण्यासाठी बायोसृष्टी, बायोसमृद्धी, पुन्हा कळी निघण्यासाठी हे राम मॅजिक हे सगळे प्रोडक्ट चांगले आहेत. काय
तुमचा आता हा कितवा भार आहे बरं रामाच्या औषधावर?
हे दुसरा भार आहे माझा,
पहिल्या वर्षी तुमचा बाग फेल गेला, आपण तो सक्सेस केला. आता हा कितवा भार आहे? दुसरा भार आहे.
दुसरा भार आहे.
झाडांची संख्या किती आहे तुमची टोटल आता?
सहाशे.
सहाशे झाडांचा प्लॉट आला, बरोबर. तुम्ही आता गेल्या वर्षी पण आपण वापरलं प्रोडक्ट, बरोबर? ह्या वर्षी वापरलं प्रोडक्ट, तुम्हाला काय वाटतं बाकीच्या बागेत आपल्या बागेत काय फरक वाटतो बरं?
शंभर टक्के रिझल्ट वाटतो रामा ॲग्रोटेकमुळे. आणि बाकीच्या बागा अशा फेल गेल्यास जमाय चांगली आली
फेल गेले ते, पण आपली बाग काय सक्सेस आहे. म्हणजे मालाचे शायनिंग चांगले आहे, चमक चांगले आहे, रोगाला हा एक टक्का रोग आहे का एवढा पोस्ट पडला तर तुम्ही बाग वाचवली, बरोबर? म्हणजे बाग आपली सक्सेस झालेली आहे.
आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता मालाची साईज, कलर, शायनिंग, चमक ही आहे रामा ॲग्रोटेकच्या जैविक खताची कमाल.
इकडून एवढा तिकडे.
कसे वगैरे फळ वगैरे कसे लागले?
फळ साईज चांगली आहे, चमक चांगली आहे फळाला सांग
फळांची साईज चांगली आहे, चमक चांगली आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे. निमकरंजमुळे आमच्या रा- झाडाला कुठला सुद्धा रोग आलेला नाही, तेल्या नाही, डांबऱ्या नाही, खरड्या नाही. ही कमाल फक्त रामा ॲग्रोटेकचीच आहे. बाकीच्या औषधांपेक्षा रामा ॲग्रोटेकचं निमकरंज, ओरिजिनल निमकरंज हे सगळ्यात चांगलं आहे, स्वस्त आणि मस्त आहे.
स्वस्त आहे. मित्रांनो, आता ह्या उद्या प्लॉटचं हार्वेस्टिंग करायचं आहे, तर आपण बघूया आता झाडाला माल किती निघतोय आणि कसा निघतोय ते पाहूया आपण. कशी आहे साईज, ही आहे रामा ॲग्रोटेक जैविक खताची साईज, चमक. दळवी साहेब, साधारण तुमचं काय मत आहे, एका झाडा किती माल निघू शकतो आपला अंदाजे?
एका झाडाला कमीत कमी वीस किलो माल निघू शकतो.
वीस किलो माल निघू शकतो, बरोबर? हा, दुसरा भार आहे आपला, मग टार्गेट आपलं साधारणतः सहाशे झाड आहेत, कमीत कमी तुमचा अंदाज किती माल निघेल आपला अंदाज तरी?
दुसरा भार एक दहा टनाच्या आसपास माल निघू.
दहा टन असतात, बरोबर? मला वाटलं होतं एवढा माल निघू शकतो.
नाही नाही, सगळे रामा ॲग्रोटेकची कमाल आहे.
ही कशाची कमाल सगळे आपले शेतकऱ्याचं लक्ष म्हणजे कुठले पीक म्हणजे त्याची लक्ष्मी. तर आमचे जे मित्र बळी मित्र आहेत महेश दळवी यांची लक्ष्मी म्हणजे डाळिंब. तर या डाळिंब या लक्ष्मीची पूजा आपण त्यांच्या लक्ष्मीच्या हस्ते करूया. करा. अशाच प्रकारे रामा ॲग्रोटेक कंपनी आपल्या प्रोडक्टच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या घरी सुख आणि समृद्धी आणते. हे आहे रामा ॲग्रोटेकचं नाते आणि माती जमताचं काम रामा ॲग्रोटेक करते. आपण जपतो नाते आणि माती पण. दळवी साहेब, तुमचं आता उद्यापासून हार्वेस्टिंग आहे, मला काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
एकदम मस्त वाटतंय. दुसऱ्यांच्या बागा फेल गेल्यात पावसाळ्या पावसामुळं. सध्या आमचं माल आमच्या बागात आहे, चांगलं वाटतंय बाग, नंबर एक बाग आहे.
नंबर एक बाग आपल्या
हार्वेस्टिंग काय ना काय पैसे होणार आहेत बागाचं. दुसऱ्याच्या बागाचं तेल्यामुळे बागा गेलेले आहेत, आता
लोकांनी मला बघितला तोडून टाकलाय, मला काय गेलाय.
तुडून टाकलेला आहे माल.
शेतकरी मित्रांनो, दळवे साहेबांचा पहिला प्लॉट पण आपण कशावर सक्सेस केला रामा ॲग्रोटेक, दुसरा प्लॉट पण सक्सेस केला रामा ॲग्रोटेक. आता हा हार्वेस्टिंग तुम्हाला कळेलच किती माल निघणार, आपण सांगणारच आहोत. पुढच्या वर्षी पण नाही ते कायम वापरणार आपलं रामा ॲग्रोटेक. तर तुम्हाला ह्या भागात जर मार्गदर्शन हवं असेल किंवा डाळिंब बाग कशी आणायची, तुमचा परांडा तालुका असेल, धाराशिव जिल्हा असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. दळवी साहेब, तुमचं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा पुढच्या शेतकऱ्यांना.
माझं नाव महेश विठ्ठल दळवे, राहणार लोणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बेचाळीस एकोणसाठ एकोणऐंशी.
तुम्ही दळवी साहेब, तुम्ही रामायण गेले दोन हजार वापरताय, इथून पुढे वापरणार आहात. तुम्ही विश्वास ठेवला आणि वापरला, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.